नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचं वातावरण किती प्रसन्न वाटतं. मी रोज सकाळी पाच वाजता कमीत कमी सगळ्यात उशिरा, कारण आता रात्र छोटी झालेली आहे त्यामुळे पाच वाजता उठते. त्यानंतर अंगण वगैरे स्वच्छ करून झाल्याच्यानंतर झाडांना पाणी घालते, रांगोळी काढते, दिवा लावते. नित्यनियमाने माझी ही दिनचर्या चालू असते. आणि काही वेळ प्रसंग किंवा पाडवा वगैरे असेल, शनिवार असेल, अमावस्या असेल तर उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करत असते. आणि या कुंड्यामध्ये आता उन्हाळा लागलेला आहे त्यामुळे तुळशीची झाडं खराब होत आहेत. कारण काय तर त्यांना जास्त सूर्यप्रकाश चालत नाही, त्यामुळे बहुतेक ते ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवण्याची सोय असेल. कारण ईशान्येमध्ये जेव्हा उन्हाळा असतो त्यावेळेस थोडंसं कमी ऊन येतं. आणि त्याच्यानंतर मी काय करत असते, जे जानेवारीमध्ये आपण संक्रांतीला सुगडं मिळतात ते एक एक सुगडं मी या तुळशीच्या कुंड्यामध्ये ठेवून देत असते आणि पाणी भरून ठेवते. म्हणजे काय होतं, पक्षी पण पाणी प्यायला येतात आणि झाडंही थोडंसं हिरवंगार राहतं, झाडं खराब होत नाहीत. जर तुमचं तुळशीचं झाड वगैरे किंवा दुसरं झाडं खराब होत असतील तर हा उपाय करून बघा, भरपूर फायदा होईल. कारण मला तरी अनुभव आहे, हे जेव्हा मी करत नव्हते तेव्हा माझं उन्हाळ्यामध्ये एकही तुळशीचं झाड व्यवस्थित राहत नसायचं, कोणतंच झाड व्यवस्थित टिकायचं नाही, कारण ऊन जास्त असायचं आणि त्यामुळे ते खराब व्हायचं. रांगोळी वगैरे अशा पद्धतीनं काढून घेते. आणि आज नवीन म्हणजे एकदा काय झालं, बरेच दिवस झालं कासवाचं हे पॉट आणून ठेवलेलं होता. म्हटलं कोणतं झाड लावावं, तर त्याच्यामध्ये कुबेर प्लांट लावलेला आहे. आणि छान असे झाडं मस्त वाटतात सकाळी सकाळी. दारात थोडं अंगण असलं, थोडं तुळशी वृंदावन असलं आणि त्याच्याभोवती थोडीशी हिरवीगार अशी झाडं असली ना, खूप छान वातावरण वाटतं. मला या गोष्टीची फार हौस होती, त्यामुळे मी ही छोटी छोटी रोपं लावून त्याचं छान अशी काळजी घेत असते. सकाळी काय करत असते, थोडं थोडंच पाणी सगळ्या झाडांना घालते. म्हणजे मग ही झाडं रोज नियमित त्यांना सवय लागते की थोड्या थोड्या पाण्यामध्ये, कारण जास्त पाणी जर घातलं ना तर झाडं खराब होण्याची शक्यता असते. आणि त्याला काय केलं आहे, एक खत आणलेलं आहे, ते मी तुम्हाला टाकताना आवर्जून दाखवेल कोणतं आहे ते. आत्तापर्यंत मी कसलंही खत कोणत्याही झाडाला वापरलेलं नाही, तरी पण फक्त नियमित पाणी घालणं आणि गाईच्या शेणाची आधीच म्हणजे जेव्हा रिपॉटिंग केलेली होती झाडांना तेव्हाच मी टाकलेलं होतं. आणि वेळ प्रसंगी म्हणजे छान सण वगैरे असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर मी अशा पद्धतीनं उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असते.
दारात दोन्ही साईडनं, एका साईडनं गोपद्म काढते आणि एका साईडनं लक्ष्मी पद्माची रांगोळी काढून घेत असते. त्यानंतर अशा पद्धतीनं उंबऱ्याच्या समोर पांढऱ्या रांगोळीने छान असे छापे टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहू वाहून घेत असते. आणि ही झाली सकाळची सुरुवात. त्यानंतर स्वयंपाक आणि मग शाळेला जाणं हे माझं रोजचं रुटीन आहे. अगदी अंगण स्वच्छ वाटतं, झाडून वगैरे घेऊन पाणी मारून घेतलेलं आणि नंतर पुसून घेत असते. तुळशीची झाडं छान राहिलेली आहेत यावेळेस. आणि या अंगणामध्ये म्हणजे ज्या बोळक्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं असतं तिथं छान पक्षी पाणी प्यायला येतात. तसे दारामध्ये एका वाटीमध्ये तांदूळ ठेवलेले आहेत, चिमण्या तांदूळाचे दाणे खायला येतात. आता उन्हाळा आहे तर बऱ्यापैकी त्यांना आपण थोडंफार तरी खायला जर ठेवलं तर एकदा सवय लागली की चिमण्या शोधत शोधत येऊन जातात. असं हे सकाळचं वातावरण दारामध्ये दिसतं, खूप प्रसन्न वाटतं. लहान बाळासारखं या झाडांची काळजी घेत असते. मला खूप आवडतं झाडं लावायला आणि या गोष्टीची आवड आहे म्हणून मी वेळात वेळ काढून या गोष्टींना जपते, कारण दारामध्ये एवढं प्रसन्न वातावरण राहतं. आणि मी नेहमी म्हणत असते बघा, दारामध्ये जर तुळशीची झाडं असतील ना तर आपला शुक्र हा व्यवस्थित राहील आणि म्हणजे मनाची शांतता. भलेही घरात एखादी गोष्ट कमी असू द्या, पण बघा बऱ्याच जणांचे घरं झोपडीचे असतात पण त्यांना फार समाधान लागतं. कारण काय असतं, कारण त्यांच्या दारात ना अगदी मातीचंच बनवलेलं तुळशी वृंदावन असतं, पण इतकं सुंदर मोठी तुळस असते. कारण तुळस ही आपल्याला धैर्य देत असते, सामर्थ्य देत असते, आपल्यामध्ये सक्षमता देत असते. त्यामुळे दारात आवर्जून थोडी का होईना जेवढी शक्य असतील तेवढी झाडं लावावीत. आणि माझा तर तोच विचार आहे. बऱ्याच जणांना माझं दार गजबजलेलं किंवा चांगलंही वाटत नसेल, परंतु मला हे खूप सुख आणि समाधान देऊन जातं. जशी मी सकाळी पूजा करते त्याच पद्धतीनं मी स सूर्य मावळल्याच्या नंतरही दिवा लावून शुभंकरोती वगैरे म्हणत असते. आणि ज्या दिवशी मी घरात नसेल त्या दिवशी माझी मुलं आवर्जून देवाला दिवा लावतात, दारामध्ये दिवा लावतात. या गोष्टीचं ते आठवणीनं पालन करतात. या गोष्टी मला फार आवडतात.
त्याचबरोबर मी आज तुमच्यासोबत आणखी एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे मी माझ्या मुलांना मुलींना कशा पद्धतीनं थोडंसं ट्रीट करते, कारण अभ्यास तर गरजेचा आहे.
हेच.
दिवसभर शाळेमुळे थकल्यामुळे भरपूर काम असतं.
मग तिखट टाकलं.
मग संध्याकाळी थकवा आला की मुलींना सांगत असते की तुम्ही थोडीशी ट्राय करून बघा खिचडी वगैरे कशी करायची ते, कारण मुलांना आलं पाहिजे.
मला वा वा वा, किती छान वाटतात.
उद्या मुली बाहेर शिक्षणासाठी म्हणा किंवा कोणत्याही हेतूने जाऊ शकतात, मग त्यांना स्वतःचं काम कमीत कमी खाता तरी आलं पाहिजे, नोकरीला म्हणा शिक्षणाला म्हणा.
आधी हे नाही चालू केलं एक्झॉस्ट फॅन.
कारण बऱ्याच जागेवर काय होतं, सगळं असतं, पैसा असतो, सगळं असतं, पण स्वयंपाक जर करता आला नाही ना तर कधी कधी उपाशी झोपावं लागतं.
आधी कांदा परतून घ्यायचा बाळा.
त्यामुळे ॲटलिस्ट की स्वतःपुरतं मॅगी म्हणा, खिचडी म्हणा या गोष्टी करता आल्या पाहिजे. आणि मुलींना थोडंसं लक्ष देऊन बघत असते करतायत का कसं, तर छान करतात, कारण त्यांनाही आवड आहे. बघून बघून त्यांच्याही लक्षात येतं की कसं आपण छान करू शकतो.
वा वा वा, अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि हिरवी मिरची पण टाकली का बाळा कट करून?
हा मग
वाव,
पोटॅटो टाकू दे, शिजायला टाइम लागतो त्यांना. शिजायला किती जास्त वाटत नाही, किती जास्त शिजलं नाही. शिजायला खूप भाजी आवडते. टमाटर राहिले का? शिमला मिरची नव्हती का
नाही नसेल बहुतेक.
आपण मंचुरियन नाही बनवायले. भाजीपाला कसं पाहिजे
मटर पण नाही का? मटर असते तर आणखीन छान लागले.
फ्रीजमध्ये होतं ना.
नाही येत.
पण मग आपली खिचडी जास्त लाल दिसत नाही. तिखट टाकून घ्या. नाही तिखट टाकतो. बेड तिखट जास्त. याच्यात टाकू वरून. भातामध्ये.
हे थोडंच टाकते, तिखट खूप तिखट आहे. हा
त्याच्यात पण टाकलं
वा, छान वास सुटलाय. आता काय कर, पाणी टाक.
किती? कोणता टिपी घेऊ का? हो मम्मी.
आणि कुकरच्या याच्यावरती सारखं वाजवायचं नाही बाळा, त्यांना काय होतं ते लीडचा शेप चेंज झाला की तिथून हवा लीक होती.
मीठ आता टाकू. मीठ मम्मा मम्मी ह्याच्यातलं देऊ का टिपीतलं?
मीठ आताच नाही टाकायचं, बोट मोडू नको.
टिपीतलं देऊ का? अँझायटी झाल्यावर बघ. टिपीतलं.
काय सुंदर वास सुटलाय. हा हा.
टाकू का बस?
तुला मेजरमेंट कसं सांगितलंय मी? <laughs> नाही, चमच्याने पण अंदाज येतो ना बाळा, पाण्याची पातळी किती आतमध्ये. हे तर फिजिक्स असतं ना मग. <laughs> हा बरोबर. मग बघ तुझ्या बोटाच्या अंदाजाने बघ, बरोबर आहे की नाही.
त्याला तोड नाही त्याला.
आधी ते हे तर टाक, तांदूळ टाक ना त्याच्यामध्ये.
वा, मी टाकलंच नाही.
हा टाक.
मग उरलेला मसाला टाकू.
आता बघ पाणी किती आहे. तसं नाही, चमच्याने बघ ना. हॅलो फिरव त्याच्यामध्ये.
लागेल अजून है ना?
हा टाक पाणी.
घेऊन
आता तो त्याच्यावर पावभाजी मसाला आहे तो टाक थोडा.
सांबार मसाला, सांबार बस बस.
हम्म? सगळं टाकला?
नाही,
बरं, हा टाक टाक. काही येत नसलं ना नंतर मसाले टाकायचे.
लय भारी होतं. पप्पांनी तसंच केलं.
पप्पा तर काही पण मसाला टाकते, कोणता पण.
एवढा मोठा होल केला पप्पांनी बघ ना.
मला वाटलं चुकून जर पडला नाही तुम्ही.
जाऊ दे की, टाक ना.
बस.
हम्म.
मी टाकणार.
दे ना, मी सांगते तुला कसं टाकायचं. आधी पाणी टाकले का बघ बरं? नाही टाकलेस ना?
मी टाकलं.
पाणी टाक. पाणी टाकल्याच्या नंतर.
ताईंनो, अशा पद्धतीनं मी नोकरी करून घर सांभाळते. बाल्कनी माझी तुमच्यासोबत मुद्दाम शेअर करत असते, कारण काळजी घेतली की तेही फुलं छान देतात आणि झाडं दारात असले की वातावरण प्रसन्न राहतं. जर कुंड्यामध्ये अशा पद्धतीनं भरून पाणी ठेवत नसाल तर नक्की ठेवा, कारण बऱ्याच झाडांना गरज असते.
हा होता आजचा vlog. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवायला विसरू नका. व्लॉगमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी आवडल्या याही माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, आपल्या बाल्कनीतल्या झाडांची काळजी घ्यायला विसरायचं नाही, कारण बरेच झाडं हे नाजूक असतात. त्यांना अशा पद्धतीनं पाणी बोळक्यामध्ये भरून ठेवा, जेणेकरून त्यांना त्याचा खूप फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.